लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याकरता शाळा प्रशासनाच्या वतीनं दरवर्षी स्नेहसंमेलनासारखे विविध कार्यक्रम साजरे केले जातात. नाशिक पब्लिक स्कूल या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मोठ्या स्वरूपात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. या सोहळ्यासाठी महाराष्ट्र शिक्षण विकास मंडळ संस्थेचे संचालक संदीप गुळवे, चेअरमन सुनीता गुळवे, सदस्य शिवराज गुळवे, बीएड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर RR Joshi, शैक्षणिक समन्वयक SC Darade, प्राचार्य शिल्पा सूर्यवंशी आदींची खास उपस्थिती होती. आलेल्या सर्व मान्यवरांचा शाळा प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्यानंतर सुरुवात झाली ती विद्यार्थ्यांना प्रतीक्षा असलेल्या विविध कार्यक्रमांची, ज्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या गाण्यावर नृत्याचं सादरीकरण केलं.
लंबोदर तू विनायका तू अरुणोलेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. चौरासी चलती है आंखों में जिसके भी दिल में थे.
पूरा लंदन ठुमकदा, ओ जदों नच्चे भैन दी, पूरा लंदन ठुमकदा. सिर ते गिलासी रख पंजाबी स्टाईल विच.
माझे वांगडा चल नको, मेरे साथ चल नको, मी Mumbai से खाली तुझे लेने को आयलो.
मी Mumbai से खाली तुझे लेने.
कटेगा कहाँ पे छिपेगा, कहाँ पे बचेगा?
या सर्व संदर्भात नाशिक पब्लिक स्कूलच्या प्राचार्य शिल्पा सूर्यवंशी यांनी नाशिक न्यूजशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले आहे.
Suryavanshi, Principal of Nashik Public School. यावर्षी आम्ही नाईन्थ ॲन्युअल डे हा सेलिब्रेट करतो आहे. आगाज मीन्स the beginning. या कार्यक्रमात आम्हाला लाभलेले प्रमुख पाहुणे म्हणून संदीपजी गुळवे सर, आमचे chairman Sunita ma'am, Joshi sir, Darade sir, त्यासोबतच आहेर सर, पगार सर हे प्रमुख अतिथी म्हणून आम्हाला लाभले आणि मुलांनी खूप सुंदररित्या उत्कृष्ट असे डान्स सादर केले. त्यामध्ये विविध गोंधळ डान्स, घोष थीम असे इत्यादी नृत्य प्रकार आज आम्हाला पाहायला मिळाले. पालकांचा सुद्धा भरपूर प्रतिसाद होता. त्यासोबतच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आमचे कोरिओग्राफर गौरव सर यांचासुद्धा मोठा हातभार लागला आहे. सोबतच माझी teachers team, I called it my family, so thanks from behalf of Nashik Public School.
दरम्यान या स्नेहसंमेलन सोहळ्याप्रसंगी पाहुण्यांच्या हस्ते आगाज या पर्वास सुरुवात झाली. नर्सरी ते इयत्ता आठवीपर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. संस्थेचे चेअरमन सुनीता गुळवे यांनी अध्यक्षीय मार्गदर्शनपर भाषण केले. प्रास्ताविक प्राचार्य शिल्पा सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जागृती कासार आणि पूनम जाधव यांनी केले. या सोहळ्याकरता सुनीता भगत, विजया चुमळे, अर्चना भालेराव, ज्योती पाटील, पूनम जाधव, मालविका बोस, पूजा भार्गव, दिव्या चौधरी, जागृती कासार, दमयंती शिंदे आदींनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली नृत्याचे सादरीकरण केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेल्या सर्वांचे शाळेच्या मुख्याध्यापिका शिल्पा सूर्यवंशी त्याचबरोबर दिव्या चौधरी यांनी आभार मानले. संजय परमार, nashik news, Nashik.